आज मी gajar halwa बनवायचा प्रयत्न केला आहे. बाजारात मस्त सुंदर असे गाजर आले होते आणि ते बघून मला राहवलंच नाही, म्हणून मी गाजरचा हलवा बनवायचा प्रयत्न केला. पाहतो काय सुंदर रंग आहे. तरी आता आपण ड्रायफ्रूट्स कट करून घातला घालणार आहोत. मी काजू आणि बदाम हे कट करून घेतलेले आहेत आणि गाजरांची साल काढून ते एकदम मस्त प्रकारे किसून घेतलेले आहेत. त्याच्या आतला भाग जो थोडासा केशरी असतो तो मी घेतलेला नाही आहे. त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स मी काजू आणि बदाम वापरले आहेत. तुम्हाला हवे असतील ते सर्व ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. ते मी मस्त भाजून घेतलेले आहेत तुपामध्ये. पहा त्याचा काय सुंदर रंग दिसतोय. आणि नंतर ते बाजूला काढून ठेवले आहेत. त्यानंतर मी यात खव्याचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे मी दोन तीन दुधाचे पॅकेट्स घेतलेले आहेत आणि त्यात मी दूध टाकणार आहे आणि ते मस्त ढवळून घेणार आहे. तर ह्यामुळे ना आपल्या हलव्याला मस्त टेक्स्चर येणार आहे. तर ह्यात गुठळ्या होऊ नयेत म्हणून ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि एकही गुठळी राहणार नाही आणि आपला हलवा एकदम मस्त टेक्स्चरवाला होईल ह्यासाठी हे सगळं अट्टहास केलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण ड्रायफ्रूट्स ज्यात भाजून घेतले त्याच कढईमध्ये अजून थोडंसं तूप टाकून किसलेले गाजर टाकायचे आहेत आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे. अगदीच चिमूटभर मीठ टाकायचं. कुठलाही गोड पदार्थ करताना त्यात मीठ टाकल्याने त्याचा स्वाद अजून चांगला होतो असं म्हणतात, ते खरंही आहे. आणि नंतर मस्तपैकी आपल्याला gajar halwa ढवळून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं ढवळल्यानंतर तो थोडासा स्मूथ होतो आणि त्यात आपण नंतर मग थोडंसं दूध टाकलं आहे आणि आपण जे पावडर आणि दूध याचं मिक्सचर केलं होतं तेही त्यात टाकायचं आहे. आणि आता आपण हे मस्त हलवून घ्यायचं आहे. गाजर मस्त शिजले पाहिजेत, एकदम मऊ झाले पाहिजेत आपल्या या कढईमध्ये आणि मग त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. ते असंच ढवळत राहायचं, ढवळत राहायचं. एकूण ह्याला वेळ एखाद तास तरी लागतोच. सध्या हिवाळ्यामुळे रंग काय मस्त आला आहे बघा गाजराला, अप्रतिम. आता दूध हळूहळू घट्ट व्हायला लागतं, तसं तसं हलवाही घट्ट होतो. मग नंतर आपण त्यात साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे परत एकदा हलवा थोडासा पातळ होतो, पण ती साखरही हळूहळू वितळून वितळून परत घट्ट व्हायला लागते आणि मग हळूहळू त्याचा तो गोळा तयार व्हायला लागतो आणि आपला gajar halwa आता तयार व्हायलाच आलेला आहे. आपण त्यात आता ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत आणि वेलची पुडे टाकणार आहोत. मी थोडे ड्रायफ्रूट्स बाजूला ठेवले आहेत, नंतर आपल्या डेकोरेशनला उपयोगी पडतील म्हणून. नंतर वेलची पावडर टाकून आपण ते मस्त ढवळून घ्यायचं आहे. आणि शेवटी एकदम जेव्हा आपला हलवा आपली कढई सोडून वेगळा घट्ट गोळा तयार होईल तेव्हा तो हलवा तयार होतो. तर हा हलवा तुम्ही थंड किंवा गरम कसाही खाऊ शकता, पण हा हलवा गरम गरमच खूप छान लागतो. धन्यवाद.